जय भीम. मी आकाश जामनिक. मागील 15 तारखेला महानगरपालिकांचे निवडणुका पार पडल्या. लगेच 16 तारखेला निवडणुकाचे निकाल जाहीर झाले. वाटलं होतं यावेळेस vanchit bahujan aghadi Maharashtra मध्ये 100 तरी गाठेल, पण दुर्दैव वंचित बहुजन आघाडीला 50 जागासुद्धा निवडून आणता आल्या नाहीत. यामध्ये मुस्लिमांनी पाहिजे तशी साथ दिली नाही. ओबीसी समाजाने सुद्धा वंचित बहुजन आघाडीला पाहिजे तशी साथ दिली नाही. हैदराबाद येथील MIM या पक्षाने Maharashtra त येऊन 100च्या वर आपले nagarsevak निवडून आणलेले आहेत आणि इथला आपला स्थानिक पक्ष जो येथील तळागाळातील लोकांसाठी लढणारा पक्ष, अशा पक्षाला Maharashtra त फक्त 23 जागांवरती समाधान मानावे लागले. मध्यंतरी हिंदुत्ववादी संघटनांद्वारे मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात आलं होतं. मग ते टिपू सुलतान प्रकरण असो किंवा औरंगजेबाच्या कबरीवरचं प्रकरण असो, तेव्हा कुठलाही मुस्लिम नेता हा मुस्लिम तरुणांच्या मागे उभा नव्हता. तेव्हा फक्त vanchit bahujan aghadi आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय Balasaheb ambedkar हे मुस्लिमांसाठी रस्त्यावर उतरले होते. असो, Maharashtra मध्ये जे एकूण 23 जागा वंचित बहुजन आघाडीला मिळालेल्या आहेत, त्यामध्ये चंद्रपूरमध्ये 2, अमरावतीमध्ये 1, अकोल्यामध्ये अशा 5, नांदेडमध्ये 5, लातूर महानगरपालिकेमध्ये 4, औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये 4 आणि उल्हासनगरमध्ये 2 असे एकूण 23 nagarsevak हे वंचित बहुजन आघाडीचे निवडून आलेले आहेत. Maharashtra मध्ये बहुजन समाजासाठी आणि मुस्लिम समाजासाठी जो दिवस रात्र झटणारा कोणता पक्ष असेल तर तो vanchit bahujan aghadi आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय Balasaheb ambedkar हे आहेत. तरीसुद्धा Maharashtra तील जनतेने त्यामध्ये मुस्लिम आणि OBC यांनी वंचित बहुजन आघाडीला पाहिजे तशी साथ दिली नाही, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला 23 जागावरती समाधान मानावे लागले. या उलट हैदराबाद येथील आलेला MIM हा पक्ष Maharashtra मध्ये 100पेक्षा जास्त जागा निवडून आणू शकतो, हे कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे. आंबेडकरी जनतेने गटात तटात विभागून आपलीच ताकद कमी करण्यापेक्षा हे गटतट एका ठिकाणी कशी येतील याचा विचार केला पाहिजे. बाळासाहेबांचं राजकारण हे सत्तेसाठी नसून येथील दुर्बल आणि छोट्या छोट्या घटकांना सत्तेमध्ये बसवण्याचं काम हे बाळासाहेब करत आहेत. असो, यापुढील निवडणुकांमध्ये जनतेने वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणे गरजेचं आहे. आता अशातच पुढील निवडणुका ह्या जिल्हा परिषदेच्या असतील, त्यामध्ये तरी जनतेने वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे गरजेचे आहे. आणि हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.